नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज चिंबोऱ्यांचा थोडा रस्सा बनवणार आहेत पप्पा, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. बरे पप्पा स्वच्छ करताना लागत मस्त स्वच्छ करून ठेवतात. आता मस्त झालं.
त्या आधी धुतली ना ते कवट बिवट जात नाही.
थोडी लसणाची कांदे घेतल्यात आणि पप्पा एकट्याच निसायला बसलात, मला काही देत नाही निसायला ना.
ना येईल आता.
आणि माव आल्यात दोन मावश्या. तर पप्पा बघूया काय करतात. ठेसायला हे घेतलंय मी, याला काय बोलतो आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. हा सुद्धा आहे खलबत्ता आहे, आम्ही खलबत्ता म्हणतो.
खलबत्ता खलबत्ता
हा किती एकच घेतो कांदा.
नाही, लसूण बरंच आहे.
माव माव तीन मावश्या आल्या, तिकडं दोन आहेत आणि तिकडे एक आहे. एवढं लसूण ठेसवून घेतात, छोटं होतं याच्यात. कांदा कटिंग करतात पप्पा. तेवढे सगळे घेणार हा.
हो
ह्याला मोर हे आलाय ना, मोर आलाय.
असं नाही चालेल, चांगला टाक.
कांदा आज परफेक्ट कटिंग करतात, मस्त एक. आता दुसरा एक घेतलाय. आज चिंबोऱ्यांचा झणझणीत रस्सा बनवणार आहेत पप्पा, नाही
झणझणीतच व्हायला पाहिजे.
रस्सा ना.
बरोबर.
स्पेशलिस्ट कांदा कटिंग, मुलीवाला कांदा पण घेतलाय. चांगला असतं ना,
हम्म.
मस्त कटिंग पेटलेली आहे आणि टोप चढवलाय पप्पाने आता जस्ट, बघू शकता. इकडे चिंबोरे आहेत. आज तुम्हाला चिंबोऱ्यांचा रस्सा भेटेल. तेल सोडलाय आणि पाला टाकता हो ना, कांदा टाकता
दालचिंग पालायचं.
हो काय, दालचीन पाला आहे वाटतं. आणि आता इकडे कांदा बिंदा आहे, बघू शकता. मस्त मिक्स करतात. थोडा तापलाय ना अजून ना, त्यामुळे थोडा आवाज येईल बघा मस्त आहे की. थोडा ऊन आहे आज, टोपी घातली, बाहेरच बनवतो ना. कांदा टाकलाय, त्यानंतर आता पुढचा काय टाकतात बघूया. मस्त की कांदा फास्ट आहे आज फुल आणि वारा पण जाम आहे. मिक्स करतात बघा.
वास नाही कसला.
इस्तू पण फास्ट पेटते आज. चिंबोऱ्यांचा रस्सा झणझणीत. थोडा लसूण टाकतो, थोडं म्हणजे
होय. लसूण लसूण
कांद्याच्या नंतर लसूण का टाकतो?
करपतो ना.
आपली सावली पडते, ऊन आहे त्याच्यामुळे सावली पडते. वारा जामच आहे. नारळाची झाडं बघ हळद सोडतात, एक चम्मच हळद,
नाही एक
दोन चम्मच घेतात. आता फिका फिका थोडा वाटेल,
लावला नाही टाकत. थांब जरा, नको हलवलं.
थोडा मिक्स करते.
झाकण आण ना, झाकण आण.
चिंबोरी सोडली बघा.
मसाला टाकला.
फिकाच बनवता
मसाला टाकेन नंतर.
आपल्याला दिसत नाही ना, तुम्हाला दाखवतो.
तरतरी
उतरवतात बघा कशी टेक्निक बघा आपल्या पप्पांची पूर्णपणे. भारीच आपल्याला टेक्निक दाखवते. तो उतरवलाय चिंबोऱ्यांचा रस्सा. तर थोडा पाणी वगैरे सोडतील. पाणी सोडा त्यांची चिंबोरी लागती नो,
हे आता काय नाही लागत.
लागती तर जरा पाणी टाका.
हं. ठीक आहे, ह्याच्यावर वापरायचे.
थोडं पाणी टाकलंय.
कांदा वीस रुपये किलो आहे. लसूण चारशे.
आता मसाला घेतात जरा. मसाला घेतलाय. बस बस बस, जाम नको. एवढा मसाला
हा,
कुठं ठेवायचा मसाला?
तिखट आहे हो जाम.
असं फिकाच होईल,
थोडं पाणी टाकतात बघा,
फिका होईल.
बघू शकता.
हम्म.
आणि टाकला मसाल्याचा रस्सा. आता फक्त मीठ टाकायचा राहिलाय. मसाला झाला टाकून. चूल पण एवढी फास्ट पेटते आणि आपला फायनली रस्सा होत आहे. बघू शकता.
एक मिनिट रुको दे बघा.
उकल आल्यावर तुम्हाला दाखवतो. मीठ टाकतात थोडा, अर्धा हात मीठ, बघू शकता.
वार आहे ना, हा धावतो.
मस्त की मीठ टाकून घेतलाय. मित्रांनो फायनली उकल आलाय, बघू शकता. आता पप्पा अंडा मारतात. हा उकल दाखवा जरा, पली काढा पली काढा. हा बघा उकल आलाय. मित्रांनो शेंगदाणे आणलेत ना, आत्ताच मी जाऊन घेऊन आलो. कच्चे ते कच्चे थोडे टाकतात म्हणजे टेस्ट येईल. हे बघा लेट का नाही होय पण टाकले मस्तपैकी, बघू शकता. पप्पा आता उतरवतात. चिंबोऱ्यांचा रस्सा झालाय फायनली, बघू शकता. मस्त शेंगदाणे पण शिजले. तर फायनली मित्रांनो आपला चिंबोऱ्यांचा रस्सा झालाय ना, तर तुम्हाला टेस्ट करून दाखवतोय. हा बघा चिंबोऱ्याचा पेंदा मस्तपैकी आहे. थोडा रस्सा घेतोय, गरमच्या गरम आहे, आत्ता जस्ट उतरवला.
एक नंबर बनवलाय पप्पांनी. एकदा येऊन बघा नक्की आपल्या इकडे घरी. थोडा गरम आहे बघा, आत्ताच उतरवलंय जस्ट लगेच. व्हिडिओ पण तुम्हाला दाखवतोय. जामच गरम आहे. तुम्ही पण या खायला. अशाच मित्रांनो नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर कोण चॅनलला मित्रांनो नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.